दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री फिर्यादी बन्सी त्र्यंबक बर्वे यांचे नेवासा ते श्रीरामपूर जाणाऱ्या रोडवरील एच पी पेट्रोल पंपाजवळ महाकाल टायर्स नावाचे दुकानाचे बंद दरवाजे, कडीकोंडा व कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्याच्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकात सदर गुन्ह्यातील चोरी गेलेला मुद्देमाल व आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी करून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन तसेच तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा आरोपी नामे दर्याब पिंजारी, समीर पिंजारी, करण खाजेकर या सर्वांनी मिळून केला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर आरोपीचा शोध घेत असताना दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री तपास पथकास माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील दोन आरोपी हे H P petrol pump Nevasa road येथे उभे आहेत. तशीच माहिती मिळाल्याने तपास पथक तात्काळ सदर ठिकाणी गेले असता तपास पथकास पाहून दोन इसम पळून जाऊ लागले. तपास पथकाने त्यांचा शिताफीने पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांनी दिली.
दिनांक सत्तावीस बारा रोजी बन्सी बर्वे नावाच्या फिर्यादी फिर्यादीचं कडी कोयंडा आणि कुलूप तोडून घरातून त्यांच्या चोरी झालेली होती. यात एक दोन एम पीची compressor motor, puncture machine, wheel पाने, हायड्रॉलिक जॅक आणि बोल्ट खोलण्याचे मशीन असं एकंदरीत छप्पन हजार रुपये किमतीचं जे मुद्देमाल होता तो चोरीस गेला होता. सदर चोरीस गेल्यानंतर सी आर नंबर ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे चोपन्न चारशे सत्तावन्न प्रमाणे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन इथं दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर श्रीरामपूर पोलिसांना माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी दोन आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं. या दोन आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी ती गुन्ह्याची कबुली दिली आणि जो चोरीस गेलेला मुद्देमाल होता तो सर्व मुद्देमाल त्या आरोपींकडून रिकव्हर करण्यात आला. तसेच यातील जो एक आरोपी आहे त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने इतर चौकशी केली असता त्यानेच एक श्रीरामपूर पोलीस स्टेशन इथे एकशे आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस नंबरचा गुन्हा आहे त्याच्यात सुद्धा त्या आरोपीकडून रिकव्हर करण्यात आले. अशा प्रकारचे दोन गुन्हे श्रीरामपूर पोलीस च्या वतीने उघडकीस करण्यात आलेले आहेत. सध्या आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांच्याकडून इतर तपास चालू आहे.
दोन्ही गुन्ह्यातील मुद्देमाल आरोपीकडून राहते घरातून जप्त करण्यात आला असून सदरचे दोन्ही गुन्हे तात्काळ उघडकीस आणले आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळुंके, पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, Police constable रघुवीर Khedkar, Jayant Todmal, police Naik रघुवीर Karkile, Prashant Barse, police constable Rahul Narode, Gautam Lagad, Ramesh Raja Atar, Sambhaji Kharat, Ajit Pathare, Kailas Jine, Akash Waghmare, police constable चालक बाबासाहेब गिरी तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे पोलीस नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड वेताळ यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक प्रशांत बारसे हे करीत आहेत. तिरंगा न्यूजसाठी अस्लम मिलसाद, श्रीरामपूर.